दैनिक Lokasha and Lokasha TV media partner असलेला सुब्रमण्यम कडियाला निर्मित, अशोक आर कोंडके दिग्दर्शित, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 400 सिनेमागृहामध्ये धूमधडाक्यात प्रदर्शित होत असलेला सुपर डुपर मराठी चित्रपट वामा लढाई सन्मानाची, ज्यामध्ये बीडचे भूमिपुत्र आणि भोजपुरी सिनेमाचे सुपरस्टार अभिनेते डॉक्टर महेश कुमार प्रथमच मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण करत आहेत. वामा लढाई सन्मानाची या चित्रपटामध्ये त्यांनी मुख्य नायकाची भूमिका साकारली असून त्यांच्यासोबत कश्मीरा कुलकर्णी, नृत्य सम्राज्ञी गौतमी पाटील आणि स्नेहा गुप्ता यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. या चित्रपटामधील गाणी पार्श्वगायिका वैशाली सामंत आणि कैलास खेर यांनी गायले असून सर्व रसिकप्रेमींनी कौटुंबिक असा हा मनोरंजक चित्रपट नक्की पाहावा. या चित्रपटाचा प्रीमियर शो प्रमुख मान्यवरांच्या तसेच दैनिक लोकाशा अँड लोकाशा टीव्हीचे संपादक माननीय विजयराजजी बंब यांच्या उपस्थितीमध्ये 23 मे रोजी तनिष्का सिनेमा हॉलमध्ये आयोजित करण्यात आला असून या प्रीमियर शोसाठी आपण सादर आमंत्रित आहात.